नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज आपण CET cell Maharashtra state counselling प्रोसेसमधील MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या राऊंड 1 साठी किंवा संपूर्ण प्रोसेससाठी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आज 30 जुलै 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला प्रोसेस सुरू आहे. याच्यामध्ये CET cell NEET UG 2025च्या notice number 6 आज 30 जुलै 2025ला या संदर्भातली नोटिफिकेशन आलेलं आहे आणि 6 नंबरच्या नोटीसीच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. या नोटीसमध्ये रिगार्डिंग कॅटेगरी चेंज असं सांगितलेलं आहे. वास्तविक ज्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी कॅटेगरीच्या संदर्भामध्ये उदाहरणार्थ जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये ओपन, EWS, SEBC, SBC म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लास, OBC म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास, VJ म्हणजेच विमुक्त जाती किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स DT1 म्हटलं जात आहे, NTBCD म्हणजेच नोमॅडिक ट्राईब्स BCD म्हणजेच त्याला आपण NT 1 2 3 असं म्हणतो, आणि SC schedule caste आणि ST schedule tribes अशा एकूण 11 कॅटेगरीमध्ये होतं. आणि त्याचबरोबर SEBC socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आणि EWS economically weaker section अशा प्रकारच्या एकूण 11 ते 12 कॅटेगरीमध्ये सर्व डिव्हिजन होत असते. ज्या विद्यार्थ्यांनी 23 जुलै 2025 पासून ते आज 30 जुलै 2025च्या संध्याकाळपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या रजिस्ट्रेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांकडे उदाहरणार्थ EWSचं डॉक्युमेंट आहे परंतु त्यांनी अनेक्झर I upload केलेलं असेल तर ते या CET सेलसाठी चालणार नाही, कारण ते सेंट्रलचं EWS certificate आहे. ज्या विद्यार्थ्यांना अनेक्झर ए आहे तेच फक्त स्टेटचं EWS certificate आहे, त्यांना ते अप्रोप्रिएट सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करावे लागेल. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे त्याला आपण SC आणि ST या दोन कॅटेगरीसाठी फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट या दोन्ही कॅटेगरीचे सर्टिफिकेट लागत असतात, ते पण स्टेटच्या फॉर्मेटमध्ये. जर महाराष्ट्र स्टेटच्या फॉर्मेटमध्ये तुमच्याकडे दोन्हीपैकी एखाद्या कॅटेगरीचं समजा कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटीपैकी कोणतंही एक सर्टिफिकेट जर नसेल तर तुम्ही कॅटेगरी चेंज करू शकता. म्हणजे तुम्ही SC असेल आणि तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी नसेल तर तुम्ही ओपनमध्ये जाऊ शकता. त्याच्यासाठीचे नोटिफिकेशन आहे, त्याला आपण कॅटेगरी चेंज असं म्हणतो. त्याचबरोबर बऱ्यापैकी ST किंवा शेड्यूल ट्राईब्स, काही विद्यार्थ्यांकडे शेड्यूल ट्राईबचं कास्ट सर्टिफिकेट असतं परंतु कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसतं आणि ते येणारच नाही असं वाटत असेल, आपल्याला सध्या कास्ट चेंज करायचं असेल तर आपल्याला कास्ट चेंज करण्यासाठी हेल्प डेस्कवरती आपल्याला एक तिकीट प्रोव्हाइड करून त्यामध्ये आपल्याला अप्रोप्रिएट डॉक्युमेंट आपल्याला टाकता येणार आहे.
त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं VJ, OBC, SBC, NTBCD या सर्व 6 कॅटेगरी आणि SEBC या सर्व कॅटेगरीसाठी, ज्याला आपण मराठा आरक्षण म्हणतो, या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि non creamy layer valid up to 2000 March 2026 minimum, म्हणजे कमीत कमी 2026 पर्यंत व्हॅलिड असणारं, त्याच्यापेक्षा जास्त व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट चालत असतं. त्यामुळे या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकडे तिन्हीपैकी एकही डॉक्युमेंट जर नसेल तर तुम्ही तुमची कॅटेगरी सिद्ध करू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला आत्ता सध्याच्या मितीला जर तुम्हाला त्यांची कॅटेगरी चेंज करायची असेल, उदाहरणार्थ SEBCच्या विद्यार्थ्यांना ओपनमध्ये जायचं असेल किंबहुना OBCच्या विद्यार्थ्यांना ओपनमध्ये जात असेल, मी OBC certificate केलेलं आहे परंतु माझ्याकडे नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट नाही आहे, किंवा OBC सर्टिफिकेटसाठी मी अप्लाय केलंय परंतु माझ्याकडे जे येणारं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे ते येणारच नाही, असं ज्यांना वाटतंय अशा विद्यार्थ्यांसाठी CET सेलच्या माध्यमातून नोटीस नंबर 6च्या द्वारे आपल्याला सूचित करण्यात येत आहे की तुम्हाला कॅटेगरी चेंज करण्याची संधी उपलब्ध आहे. हे नोटिफिकेशन आज 5-5:30 वाजता आपल्यासमोर आलेलं आहे. या संदर्भामध्ये जे काही नोटीस नंबर 1 म्हणजे 23/7/2025 होतं, त्या कॅन्डिडेटला belonging to constitutional reservation categories, म्हणजेच तुमचं कॅटेगरी समजा SBC, OBC, NT 1 2 3, SC ST अशापैकी कोणतंही कॅटेगरी असेल तर तुम्हाला या सर्व कॅटेगरीचे जर चुकून तुमच्याकडून जर ते कॅटेगरी झालेले असेल आणि तुमचा फॉर्म पुढे गेलेला असेल तर तुम्हाला त्याचे अप्रोप्रिएट डॉक्युमेंट नसतील तर तुम्हाला कॅटेगरी चेंज करता येऊ शकणार आहे. त्यासाठी काय करावं लागणार आहे बघा, इन their application form, तुमच्या अप्लिकेशन फॉर्ममध्ये hereby to inform to raise a ticket for help module for category correction. Category करेक्शनचं help मॉड्यूलचं एक तिकीट आहे, ते तिकीटवरती जाऊन तुम्हाला तुमचे appropriate submit relevant supporting document आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या संदर्भातलं नोटिफिकेशन आपल्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी नोटिफिकेशन दिलेलं आहे. बऱ्याच वेळा यानंतर however as per previous the information brochure request for change the from open category to reservation category including specified reservation will not be considered. ज्या विद्यार्थ्यांचं ओपनमध्ये फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना जर आता कॅटेगरी चेंज करून हे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये जायचं असेल तर जो क्लॉज आपल्याला इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सांगितलेला आहे त्यानुसार तुम्हाला तशा पद्धतीने जाता येणार नाही, अशा प्रकारचं सुद्धा नमूद करायला विसरलेलं नाही. या नोटिफिकेशनमध्ये आपल्या सर्वांना जर कॅटेगरी तुमची चेंज झालेली असेल, तुमच्याकडे ते अप्रोप्रिएट डॉक्युमेंट नसेल, तुमच्याकडे दुसरंच असेल किंवा चुकून तुमचं एखादी कॅटेगरी सिलेक्ट झालेली असेल तर तुम्हाला करेक्शन करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी एक्झाम्पल दिलेलं आहे की अशा विद्यार्थ्यांना तिकीट रेज करून हेल्प मॉड्यूलवरती जाऊन कॅटेगरी करेक्शनमध्ये जाऊन तुमचं रिलेव्हंट डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. परंतु जर समजा तुम्हाला ओपनमधून गेलेलं असेल आणि आता तुम्हाला जर कॅटेगरी जायचं असेल तर तुम्हाला तसं जाता येणार नाही असं इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सांगितलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला तशा प्रकारचं जाता येणार नाही अशा प्रकारचं सांगायला सुद्धा या नोटिफिकेशन विसरले नाही. आपल्या सर्व महाराष्ट्र आणि तमाम विद्यार्थी आणि पालकांना आपण या माध्यमातून जे नोटीस नंबर 6 जी काही CET सेलच्या माध्यमातून महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील सर्व रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये कॅटेगरी चेंजच्या संदर्भातले सर्व कन्सेप्ट तुमचे सर्व कन्सेप्ट क्लिअर झाले असतील असं मला वाटतंय. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं अशा विद्यार्थ्यांनी आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येऊन आपल्या प्रत्येक टप्प्यावरती मार्गदर्शनची सिरीज तुमच्या डोर स्टेपपर्यंत देण्यासाठी आपल्या पेड ग्रुपमध्ये सुद्धा येऊ शकतात. या निमित्तानं एवढंच सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.